पप्पा, तुम्ही रात्री किती घोरताय हो?
अगं दीदी, माझा सायलेन्सर बाद झालाय ग.
तुम्ही गाडीचा सायलेन्सर बाद झाल्यावर मिस्त्रीकडे दाखवताय, तसं माणूस रिपेरी करणारे मिस्त्रीकडे दाखवा जावा की.
अगं खुळे, त्याला पैसा लागतोय.
पैसे होय, थांबा.
ह्या माणसाचं काही खरं नाही, स्वतःचे पैसे झाकून ठेवत्यात आणि आमच्याकडनं पैसे मागत्यात.
मम्मी, एवढं कशाला दंगा करायला लागल्यास? मी कुठं शंभर रुपये द्यायला लागलोय, मी फक्त पंधराच रुपये द्यायला लागलोय. हे धरा पैसे.
सोडूनी गोकुळास बाणी चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे. तोड सोडूनी गोकुळास बाणी चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे.
अगं दीदी, पप्पाला उठव, किती वेळ झालाय बघ, कामावर जाणार आहेत का नाही?
ओ पप्पा, उठा की, मम्मी कवापासून ओरडायला लागल्या.
काय हा माणूस दिवाळीपासून बघायला लागलोय, बकासुरवानी जेवतोय आणि कुंभकर्णावानी झोपतोय.
काय बकासुरवानी जेवतोय? जर बकासुरवानी जेवलो असतो तर वाळलेल्या तुरकाटवानी झालो असतो काय? तुझ्यापेक्षा ती वज्रमाला बरं की.
ही कोण वज्रमाला सटवी?
अगं खुळे, वज्रमाला म्हणजे कुंभकर्णाची बायको ग. आपला नवरा सहा महिने झोपतोय तरी सुद्धा काय बोलत नाही ती. इथं अर्धा तास जास्त झोपतोय तर माझ्या नावानं बोंबलतीस होय तू?
No, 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 no. No, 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 no.
पप्पा, सकाळपासून काम करून आत्ता बसलो बघा.
काय सांगतेस, आत्ता बसलीस? कार्यक्रम मग मस्त झाला, पण पै पाहुणे सगळे जेवून गेली ना?
होय पप्पा, सगळी पै पाहुणं जेवून आपापल्या घरला गेलेत.
दीदी, जेवण शिल्लक राहिले काय?
होय, शिरा भात आणि तुमच्या मित्रांसाठी केलेलं चिकन ते पण उरलंय.
दीदी, जेवण जर शिल्लक राहिलं असलं की नाही, शिरा भात हे आहे की नाही, वाटणं तर टाकूया, निदान बाद होण्यापेक्षा लोक खातील तर.
होय पप्पा, मम्मी पण तेच म्हणालती.
दीदी, मग ते चिकन वाटला नाही ना?
तुम्हाला विचारून वाटूया म्हणालोय.
दीदी, चिकन वाटू नका, ते उद्या सकाळी गरम करून खाता येते.
No, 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 no.